जळगावातल्या स्मशानभूमींमधनं अंत्यसंस्कार झालेल्या वृद्ध महिलांच्या अस्थी आणि राख चोरली जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीला आला असून यामुळे शहरामध्ये प्रचंड खळबळ उडालेली आहे. आठवड्याभरातच शहरातल्या दोन स्मशानभूमींमधनं हा प्रकार घडल्याचं समोर आल्यानंतर आता मृतांच्या नातेवाईकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वृद्ध महिलांच्या अंगावर असलेलं सोनं मिळवण्यासाठी भुरट्या चोरांकडनं हा प्रकार होतोय की यामागे अघोरी विद्या आणि तंत्रमंत्राचा काही प्रकार आहे असे अनेक तर्कवितर्क सध्या लढवले जात आहेत. लोकशाही मराठीचा या संदर्भातला हा विशेष रिपोर्ट पाहूया.
स्मशानातून अस्थी राख चोरीच्या घटनांमुळे खळबळ. आठवड्याभरात सलग दुसऱ्यांदा घडली घटना. अस्थिंची चोरी अघोरी प्रकार की अन्य काही? जळगाव शहरातील गायत्री नगर परिसरात राहणाऱ्या छबाबाई काशीनाथ पाटील यांचं पाच ऑक्टोबरला वृद्धापकाळानं निधन झालं. त्यांच्यावर मेहरून परिसरातील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कारानंतर त्यांचे नातेवाईक हे अस्थी जमा करण्यासाठी स्मशानभूमीत गेले असता अस्थी तसंच राख कुणीतरी घेऊन गेल्याचं उघडकीस आल्यानं नातेवाईकांना धक्का बसला. असाच प्रकार तेरा ऑक्टोबरला छत्रपती शिवाजी महाराज नगर परिसरात असलेल्या स्मशानभूमीतही उघडकीस आलाय. छत्रपती शिवाजी नगर भागात राहणाऱ्या जिजाबाई पाटील यांचा अकरा ऑक्टोबरला वृद्धापकाळानं मृत्यू झाला व त्यांच्यावर छत्रपती शिवाजीनगर परिसरात असलेल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र जिजाबाईंचे नातेवाईक अस्थी आणि राख जमा करण्यासाठी स्मशानभूमीत आले असताना त्या ठिकाणी नैवेद्य ठेवल्याचं तसेच अस्थी आणि राख कुणीतरी नेल्याचं नातेवाईकांच्या लक्षात आलं. या दोनही घटनांमध्ये अंत्यसंस्कारावेळी वृद्ध महिलांच्या अंगावर सोन्याचे दागिने होते आणि हे प्रकार सोनं चोरीच्या उद्देशानं झाले असावेत असा संशय नातेवाईकांनी व्यक्त करत पोलिसात तक्रारही केली आहे.
या निमित्ताने आता यानंतर आमच्या आईसारख्या अस्थी त्या कोणाच्या चोरी होऊ नये म्हणून या ठिकाणी एक सुरक्षा भिंत, सुरक्षा रक्षक आणि सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी सीसी कॅमेरे चोवीस तासाच्या आत लावावे, जेणेकरून अशा घटना परत घडणार नाही.
जेव्हा अस्थी गोळा करायला सुरुवात करणार होतो, केली नव्हती, तेव्हा जी महत्त्वाची अस्थी असते आपल्या डोक्याचा भाग मानेच्या वरचा, जिथे लेडीज एक अलंकार म्हणून काहीतरी दागिने वगैरे घालत असते, त्या ठिकाणी तो भागच नव्हता. कोणीतरी तो चोरून नेला. त्यानंतर पायात जेथे सोन्याचे चांदीचे अलंकार असतात, जोडवे वगैरे असतात, तो भागही तेथे नव्हता. की याच्यापुढे माझ्यासोबत घडलं, आमच्या परिवारासोबत घडलं, असं कुणासोबतही पुढे घडू नये, त्यासाठी तुम्ही सिक्युरिटी फोर्स स्ट्रॉंग करावी.
आठवड्याभरातच शहरात अस्थि चोरीच्या दोन घटना घडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून अशा पद्धतीनं अस्थि चोरी हा अघोरी प्रकारही असण्याचा संशय अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं वर्तवलाय. त्यामुळे कुठल्याही उद्देशानं अस्थि चोरी करणं हे चुकीचं असून अशा घटना टाळण्यासाठी लोकांमधली असलेली अंधश्रद्धा कमी झाली पाहिजे असं मतही अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं व्यक्त केलंय.
लोकांमध्ये या ज्या अंधश्रद्धा आहेत त्या अंधश्रद्धा कमी झाल्या पाहिजेत. आणि साधा उपाय म्हणजे निदान रात्रीच्या वेळी स्मशानभूमीमध्ये चांगली सुरक्षा व्यवस्था असायला पाहिजे की असं कोणी येऊन या गोष्टी चोरू चोरू नये या दृष्टिकोनातनं पावलं उचलली गेली पाहिजे.
स्मशानातून मृतदेहावरील अस्थि वशीकरण व इतर अघोरी कृत्यासाठी वापरले जातात. मात्र अघोरी कृत्यासाठी असे प्रकार घडत असतात असं तांत्रिक विद्येच्या जाणकारांचं मत आहे.
कि जो इंसान किसी के प्रति किसी साधु से मिल जाता है, वो किसी राजा को वश में करना होता है या किसी की संपत्ति को हड़पना होता है, तो वो उस अस्थि को वहाँ से निकाल कर उस साधु उसके ऊपर वो क्रिया करता है।
अस्थि चोरी प्रकरणात पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलेला असून अज्ञातांचा पोलिसांकडून शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली असून स्मशानभूमी परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यासह स्मशानभूमीच्या सुरक्षिततेबाबत पोलीस प्रशासनानं महापालिका प्रशासनालाही सूचित केले असल्याची माहिती पोलीस विभागानं दिली आहे.
आणि पोलीस चौकशी करत आहेत. त्याचबरोबर शिवाजीनगरची देखील त्या अनुषंगाने चौकशी केली जात आहे, असा कुठला प्रकार घडलेला आहे काय हे पाहण्यासाठी. त्याचबरोबर आम्ही मनपा प्रशासनाला देखील विनंतीवजा पत्र लिहिलेलं आहे की त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक किंवा गार्ड त्या स्मशानभूमीचे, त्याचबरोबर सी सी टी व्ही त्या ठिकाणी इन्स्टॉल करण्यात यावेत.
जळगाव शहरातील कायदा सुव्यवस्था बिघडली असून आता स्मशानभूमीतही चोरी होणं ही गंभीर बाब असल्याचं माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी म्हटलंय. तर आमदार सुरेश भोळे यांनी अस्थि चोरी प्रकरणी थेट महापालिका प्रशासनाला जबाबदार धरलंय.
जळगाव शहरच नाही तर पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था अत्यंत खाली गेलेली आहे, बिघडलेली आहे. आता या ठिकाणी घरामध्ये दरोडे पडत होते, घरामध्ये चोऱ्या होत होत्या, पण आता स्मशानामध्ये चोऱ्या व्हायला लागल्या, हे नवीन प्रकार घडायला लागले. पोलिसांची दहशत संपलेली आहे.
त्यांनी जी काही महापालिका प्रशासन नाराजी व्यक्त केलेली आहे आणि आम्ही वारंवार महापालिका प्रशासनाला सूचना देऊन सुद्धा याच्यात आरोग्य अधिकारी असेल आणि महापालिका प्रशासनाची जबाबदारी आहे. असं म्हटलं जातं नागरिक की बुवा जिवंतपणे जर सुविधा देत नाही, कमीत कमी मेल्यावर सुद्धा असे जर हाल होत असतील तर मला वाटतं ही दुर्दैवाने सांगावं वाटतं की महापालिका प्रशासन जबाबदारी या गोष्टीला.
या घटनांमध्ये अघोरी कृत्याच्या संशयामुळे नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली असून आता स्मशानभूमी ही सुरक्षित नसल्यानं आश्चर्य व्यक्त होते. जळगावात घडलेल्या दोनही घटना या सोनं चोरीच्या उद्देशानं घडल्याचं समोर येत असलं तरी अशा घटनांबाबत सखोल चौकशी होणंही तितकंच गरजेचं आहे. महेश महालेसह सुमित देशमुख, lokshahi marathi, जळगाव.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.